मागील 5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात अतिशय फोडाफोडीचं राजकारण झालं, बंडखोरीचं राजकारण झालं. त्यामुळं जनतेचा विश्वास आता या राज्य करणाऱ्या राज्यकर्त्यावरती आणि त्याचबरोबर राजकारण करणाऱ्या या पुढाऱ्यावरती राहिलेला नाही. त्यामुळं आता नवीन तरुणांना संधी द्यायची, प्रस्थापितांच्या विरोधामध्ये विस्थापितांना संधी द्यायची आणि त्यांना निवडून द्यायचं आणि विधानसभेच्या लोकसभेच्या सभागृहामध्ये त्यांना पाठवायचं आणि जनतेचे शेतकऱ्याचे प्रश्न त्या ठिकाणी सुटतील अशी आशा आता मतदारांना आहे. म्हणून बजरंग सोनवणे यांच्यासारख्या उमेदवाराला बीड जिल्ह्यामधून निवडून दिलं आणि संपूर्ण राज्यामध्येच अशी परिस्थिती आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळाली. प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांचे चेहरे समोर आलेले आहेत आणि जनतेने निवडून दिलेले आहेत. मात्र बीडमध्ये आता एक नवीन प्रकार समोर आलेला आहे, त्याबाबतची आपण ही बातमी जाणून घेणार आहोत. लोकसभेच्या निवडणुकीला आणि निकालाला 2च महिने लोटलेले आहेत आणि त्यानंतर बजरंग सोनवणे हे बीडचे खासदार यांच्यावरती अपात्र ठरवण्यासाठी कोर्टामध्ये याचिका देखील दाखल करण्यात आलेली आहे. काय आहे हा प्रकार आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांना विविध कारणासाठी अपात्र ठरवण्याच्या मागणीसाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात निवडणूक याचिका दाखल झाली आहे. न्यायमूर्ती SS Waghwase यांनी खासदार सोनवणे यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश देखील दिलेले आहेत. पुढील सुनावणी 4 आठवड्यांनी देखील ठेवण्यात आलेली आहे. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांना अपात्र ठरवण्यासाठी न्यायालयामध्ये कुणी धाव घेतली आहे, कुणी याचिका दाखल केलेली आहे, त्याचबरोबर नेमकी कारणं काय आहेत तेच आपण या बातमीच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. जिल्ह्यामधील सामाजिक कार्यकर्ते आणि मतदार Amar Naikwade यांनी ही निवडणूक याचिका दाखल केली. बीड लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर 3 दिवस अगोदर बीड येथील 6 आणि माजलगाव येथील 1 अशी 7 मतदान केंद्रे ऐनवेळी जाहीर करण्यात आली. नियमाप्रमाणे मतदान केंद्राची निर्मिती करताना राजपत्र प्रसिद्ध करणे आवश्यक आहे. मात्र प्रशासनाने ही प्रक्रिया न पार पाडता 7 मतदान केंद्राची निर्मिती केली. मतदान केंद्राची संख्या वाढल्याने विभागणी होऊन त्याचा मतदानावर विपरीत परिणाम झाला. 4261 मतदारांना केंद्र सापडले नसल्याचा दावा करण्यात आलेला आहे. मतदान केंद्र क्रमांक 68वर EMवर वाढीव मतदान झाल्याने 774 मतदान मोजण्यात आले नाही. तसेच 1156 पोस्टल मतेही मोजण्यात आले नाहीत. त्याचप्रमाणे अर्ज दाखल करताना सोनवणे यांनी अपूर्ण माहिती दिली आहे. शेती आणि दुग्ध व्यवसाय दाखवलेला आहे, मात्र त्यांची मालमत्ता अधिक आहे. तसेच ते येडेश्वरी कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक असून ते वेतनही घेतात, ही बाब लपवण्यात आली आहे. शिवाय बजरंग सोनवणे यांनी जातीच्या नावावर मतदान मागितले, त्यामुळे त्यांची निवड रद्द करण्याची मागणी याचिकेत करण्यात आलेली आहे. याचिकाकर्ते अँड शशिकांत शेकडे यांनी काम पाहिले, त्यांना अँड बाळासाहेब बोडखे, पृथ्वीराज ढाकणे यांनी सहकार्य केलेले आहे.
औरंगाबाद खंडपीठाने या प्रकरणाची 4 आठवड्यानंतर पुन्हा एकदा सुनावणी ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळं हा निकाल आता बजरंग सोनवणे यांच्या बाजूने लागणार की ज्यांनी याचिका केलेली आहे ते Amar Naikwade यांच्या बाजूने लागणार आहे, यासाठी सर्वांचे लक्ष या प्रकरणाकडे लागलेले आहे. बीड लोकसभेसाठी पंकजाताई मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये काट्याची टक्कर झाली होती आणि त्यानंतर बजरंग सोनवणे यांचा विजय झालेला होता. भाजपाच्या दिग्गज नेत्या पंकजाताई मुंडे यांचा पराभव झालेला होता. त्यांच्या निसटत्या पराभवामुळे जिल्ह्यामध्ये वातावरण देखील राजकीय तापलेलं होतं आणि आता त्यानंतर 2 महिने उलटलेले असताना पुन्हा एकदा आता बजरंग सोनवणे यांच्यावरती अपात्र ठरवण्याची ही याचिका कोर्टामध्ये गेलेली आहे. त्यामुळं बीड जिल्ह्याच्या जनतेमध्ये पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलं आहे. आता विधानसभा तोंडावरती आहे आणि असे प्रकार समोर येत आहेत, त्यामुळं आता जनतेमध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण होत आहेत. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला नेमका कसा वाटला? आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.